गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत चंदूर गावचं ग्रामदैवत श्री महासिद्ध देवाच्या यात्रेला आजपासून सुरुवात होत आहे. मंदिरात सजावटीचं काम अंतिम टप्प्यात आले. यात्रेसाठी लहान मोठे पाळणे, ब्रेक डान्स कार यासह विक्रेत्यांची स्टॉल्स लावण्यासाठी जोरदार तयारी सुरू आहे. यात्रेसाठी ग्रामपंचायत सर्व सोयींनी सज्ज असून यात्रेतल्या सर्व कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन सरपंच स्नेहल कांबळे, उपसरपंच योगिता हळदे, ग्रामविकास अधिकारी बी व्ही कांबळे यांनी केलं आहे. चंदूर ग्रामपंचायतीच्या वतीनं पंचायत समितीचे माजी सभापती, जवाहर साखर कारखान्याचे संचालक महेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली ग्रामदैवत श्री महासिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त धार्मिक, सांस्कृतिक, खेळ, मनोरंजन यासह विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. सोमवार दिनांक तेरा जानेवारीपासून शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी अखेर पाच दिवस भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. बुधवार पंधरा जानेवारी रोजी यात्रा आहे. मंगळवारी सायंकाळी सहापासून श्रींच्या मूर्तीला दंडवत आणि पालखी सोहळा, त्यानंतर रोज धार्मिक कार्यक्रम मंदिरात असणार आहेत. रात्री आठ वाजता धमाका ऑर्केस्ट्रा कोल्हापूर हे आपली कला सादर करतील. गुरुवार दिनांक सोळा जानेवारी रोजी आठ वाजता झंकार बीट्स हा ऑर्केस्ट्रा, शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता खास महिलांसाठी विवेक आणि वीणा यांचा फेमस होम मिनिस्टर कार्यक्रम श्री महासिद्ध मंदिर कार्यालय चंदूर इथं होणार असून यामधल्या विजेत्यांना इलेक्ट्रिक वस्तू, पैठणी साड्या, सोन्या चांदीचे दागिने, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र अशी आकर्षक बक्षिसं देण्यात येणार आहेत. याचबरोबर यात्रेमधली स्वच्छता आणि सुविधा म्हणून गावासह दंडवत मार्गावरील रस्ते, गटारी साफ करून शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय केली असून संपूर्ण यात्रा काळात सुरक्षिततेच्या दृष्टीनं सर्वत्र सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. कार्यक्रमाच्या ठिकाणी गर्दी टाळण्यासाठी स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यक्रम पाहण्यासाठी महिलांची स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर दुचाकी, चारचाकी वाहनांसाठी वेगळं पार्किंग व्यवस्था केलेली आहे. तरी ग्रामस्थांनी, भाविकांनी, यात्रेकरूंनी या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन सरपंच स्नेहल कांबळे, उपसरपंच योगिता हळदे, ग्रामविकास अधिकारी बी व्ही कांबळे यांनी केलंय. पत्रकार परिषदेला ग्रामपंचायत सदस्य संदीप कांबळे, सचिन पुजारी, सुधाकर कदम, मारुती पुजारी, सचिन हळदे उपस्थित होते.